दिल्लीत काँग्रेस आणि आप आघाडीचा निर्णय राहुल गांधींकडे. काँग्रेस नेत्या शीला दीक्षित यांनी तशी घोषणा केली आहे. दिल्लीत काँग्रेस आणि आपची आघाडी जवळपास निश्चित झालेली असं सूत्रांकडून कळतंय. काँग्रेस नेत्या शीला दीक्षित यांनी तशी घोषणा केली. गेले अनेक दिवस आपण बघतोय खलबत सुरू होती आणि आप आणि काँग्रेस एकत्र लढणार का दिल्लीत हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. अर्थात काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा त्याला विरोध होता, मात्र आता दिलजमाई झाली असं दिसतंय.
बात आप जानते हैं कि कल मैनिफेस्टो में इसको इंक्लूड किया गया है. जो मैनिफेस्टो rahul gandhi जी ने रिलीज किया था कल, वो मैनिफेस्टो तो हमारी सरकार जब आएगी तो तभी तो ये इसको लागू करेंगे. आप पूछ रहे हैं कि कब लागू होगा, जब हमारी सरकार आ जाएगी और हमें उम्मीद है हमारी सरकार आएगी तो लागू होगा.
तर आपण बघतोय की राहुल गांधीचा आता काय तो निर्णय घेतील असं म्हटलेलं आहे. दिल्लीत काँग्रेस आणि आप आघाडीचा निर्णय राहुल गांधींच्याकडे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. अर्थात अनेक काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आपशी आपण हात मिळवणी करता कामा नये आणि त्यामुळे गेले काही दिवस हा प्रश्न रखडलेला होता. मात्र आता राहुल गांधीच काय ते ठरवतील असं शीला दीक्षित यांनी म्हटलेलं आहे. शीला दीक्षित यांच्याकडे दिल्लीची सूत्र जी आहेत ती काँग्रेसनं सोपवलेली आहेत. मात्र असं होत असताना त्यांनी स्पष्ट केलं आहे rahul gandhi काय तो निर्णय घेतील. आप बरोबर खरं तर जायची इच्छा शीला दीक्षित यांना देखील नाही हे स्पष्ट आहे. मात्र असं होत असताना राजकीय अपरिहार्यता म्हणून कदाचित आप बरोबर काँग्रेसला जावं लागेल. अर्थात नामुष्की उडावेल हे काय वेगळं सांगायला नको. आपनं अनेकदा काँग्रेसवरती सडकून टीका केलेली आहे आणि त्याचं मग काय होणार हा मोठा प्रश्न. एकमेकांना पाण्यात पाहणारे आप आणि काँग्रेस हे आता हात मिळवणी करणार का, कारण तसा निर्णय झाल्याचं सूत्रांकडनं TV9ला कळतंय. अंतिम निर्णय राहुल गांधी घेतील असं शीला दीक्षित यांनी म्हटलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.